राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये या पाच चुका घडलेल्या आहेत आणि त्या पाच चुका मा-, भारतीय जनता पार्टीला महाग पडू शकतात. तर त्या पाच चुका कोणत्या आहेत त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि त्याबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार चौदाच्या वेळेला बघा नरेंद्र मोदी यांनी काय बोललं होतं, म्हणजे जे मुद्दे होते त्यांचे इलेक्शनच्या वेळेचे, म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरोधात असतील, घराणेशाहीच्या विरोधात असतील, अ, काळा मनी आम्ही, ब्लॅक मनी आम्ही बा-, भारतामध्ये आणू, दाऊदला आम्ही ग-, त्याच्या कॉलरला धरून आम्ही ओढत त्याला बा-, भारतात आणून भारतातल्या जेलमध्ये त्याला टाकू. तर अशा बऱ्याचशा झिरो टॉलरन्स असेल, म्हणजे हे गुन्हेगारी वगैरे हे कमी असेल, म्हणजे सॉरी दहशतवाद्यांचं, अ, इंटरफिअर खूप जास्त होता आपला पाकिस्तानचा, ते असेल. त्याच्यामध्ये आपण किती टक्के कामं झालेत, किती टक्के कामं राहिलेत, आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या तर सांगू सांगू महाराष्ट्रात भाजपच्या अशा कुठल्या चार पाच चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळं महाराष्ट्रातला त्यांचा पंचेचाळीस प्लसचा जो आकडा आहे तो कुठेतरी मागे पुढे होताना दिसतोय आपल्याला, ते ह्याच्यातून कळेल. मित्रांनो, जसं नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेमध्ये ते बोलून दाखवायचे दोन हजार चौदाच्या वेळेला, अबकी बार मोदी सरकार, त्यांनी एक अशी लाट लहर पसरवली होती पूर्ण देशामध्ये आणि त्या लहरीचा फायदा ओल्यासोबत सुक्यालाही झाला. म्हणजे समजून घ्या माझ्या शब्दांचा अर्थ की ज्यांचा कधी निवडून येणार नाहीत अशा लोकांनाही झाला मोदी लाटेमुळे आणि तेही लोक निवडून गेले. ठीक आहे, त्याच्यानंतर डेफिनेटली जे आतंकवाद्यांचा जे इंटरफिअरन्स होता आपल्या बॉर्डरवरती असेल किंवा छोटमोठे हल्ले नेहमी होत राहायचे, त्यांना शंभर टक्के, अ, आळा बसलेला आहे. आणि पाकिस्तानची आजची जी परिस्थिती आहे, म्हणजे विचार करा, दहा वर्षापूर्वी पाकिस्तान भारताला परमाणु बॉम्ब, अ, प-, बॉम्ब टाकायच्या हात, न, धमकी देत होता, तेच आज भारताकडे म्हणा किंवा इतर देशांकडे, अ, आमच्या देशाला जेवण पुरवा म्हणून आज भीक मागायची वेळ आणलेली. हे सर्वांनी सर्व झालं, अ, मोदींमुळे आपण म्हणू शकतो. कारण, अ, त्याचं पाठीमाग पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. मोदी, नरेंद्र मोदी यांचा एक मुद्दा होता की नोटबंदी, म्हणजे काळा धन, ब्लॅक मनी. तर त्यांनी नोटबंदी जेव्हा केली दोन हजार सोळाच्या वेळेला, त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे का पाकिस्तानमध्ये एका माणसाची आत्महत्या झाली, म्हणजे त्यांनी आत्म-, सुसाईड केली, कारण त्याच्याकडे करोडो रुपयाचा, अब्जो रुपयांचा ना नकली नोटा बनवायचा र-, रद्दी माल होता. आणि जसं नरेंद्र मोदी यांनी, अ, ह्या नोटा बदलल्या त्यामुळे त्या पूर्ण रद्दी माल त्याचा पूर्णपणे वाया गेला आणि त्यात एवढा मोठा लॉस झाला की तो सुसाईड डायरेक्ट केली, दुसऱ्या दिवशी त्याने आत्महत्याच केली. आणि त्याच्यानंतर तुम्ही दहा वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला कळलं असेल की पाकिस्तानची आज काय हालत होती, काल आ-, काय हालत झाले. म्हणजे एकेकाळी पाकिस्तान आपल्याला गोळ्या मारायचा, आपल्या, अम, आपल्या शहरांमध्ये यायचा, एंटर करायचा देशामध्ये, शहरांमध्ये यायचा, मुंबईसारख्या ठिकाणी वगैरे यायचा, आपल्या गोरगरीब जनतेला ज्यांचा निष-, निष्पाप बळी घ्यायचा, ग-, गोरगरीब लहान मुलांना बघत नव्हता, काय बघत नव्हता, म्हणजे एवढं. आणि तुम्हाला कळत असेल की दोन हजार चौदाच्या अगोदर दु-, देशाच्या बॉर्डरवरती रोज तुम्हाला बातमी बघायला भेटत असेल की चकमक झाली, चकमकीमध्ये भारतीय दोन जवान ठार झाले, तीन जवान ठार झाले, अशा प्रकारच्या रोज घटना घडत होत्या. परंतु दोन हजार चौदाच्या नंतर ह्या पूर्णपणे घटनेला आळा बसलेले दोन तीन मुद्दे मोठमोठे हल्ले झाले आपल्यावरती, पण त्याचाही कडाडून प्रत्युत्तर दिलेले आणि त्याच्यानंतर बा पाकिस्तानची जी कंबर मोडलेली आहे, आता पाकिस्तान उभा राहण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. ही गोष्ट झाली झिरो टॉलरन्स असेल किंवा आतंकवाद्यांचा इंटरफेरन्स असेल किंवा पाकिस्तानला सबक शिकवायची गोष्ट असेल किंवा नोटबंदींचा फायदा झालेला, ही गोष्ट आपण म्हणू शकतो. भारताला किती नोटबंदींचा फायदा झाला हे आपलं आपण नाही सांगू शकत आता सध्या, पण पाकिस्तानचं नुकसान झालं शंभर टक्के नोटबंदीच्यामुळं, हे आपण आता डेफिनेटली बोलू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो असं होतं की शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ, तर शेतकऱ्यांच्या हिताचे एक दोन कायदे काढले, परंतु त्याच्यामध्ये काही पॉज निर्माण केले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं दिल्लीमध्ये दोन हजार एकोणीसच्या वेळेला आंदोलन खूप मोठं झालं. आत्ताही मध्ये पाच सहा महिन्यापासून आंदोलन सुरू होतं, तर ते आंदोलन शांत करण्यामध्ये अयशस्वी झाले आणि दोन तीन कायदे त्यांनी शेतकऱ्यांच्या बद्दलचे मागे घेतल्यामुळं थोडंफार मोदी गव्हर्नमेंट बॅकफुटला गेल्यासारखं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतरची गोष्ट आहे मित्रांनो की तीनशे सत्तर जे त्यांचं एकोणीसशे नव्वद पंच्याऐंशी पासूनचा जो स्वप्न होतं किंवा त्यांच्या प्रत्येक मॅनिफेस्टोमध्ये ते बोलून दाखवायचे की आम्ही आमचे सरकार आलं तर आम्ही तीनशे सत्तर हटवू, तर डेफिनेटली ते त्यांना शब्द दिलेला शब्द पूर्ण केला. एवढं मोठं राम मंदिर बनवलं, राम मंदिर म्हणजे पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास त्यांनी पूर्णपणे बदलून टाकला. तर डेफिनेटली हेही त्यांचं दिलेल्या मॅनिफेस्टोमधलं काम आहे आणि त्याच्यावरती सर्व म्हणजे भारतातील सगळ्या हिंदूंनी तर गर्व केलाच पाहिजे. पण आज उत्तर प्रदेशची जी काय प्रगती होणार आहे त्या राम मंदिरामुळे जगामध्ये म्हणा त्याची नोंद घेतली जाईल किंवा देशामधले सगळ्यात श्रीमंत शहर म्हणून येणाऱ्या दहा ते वीस वर्षामध्ये उत्तर प्रदेश हे तुम्हाला आम्हाला बघायला मिळेल. त्याच्या पाठीमागे उत्तर प्रदेश राज्य सरकारची खूप मोठ्या भूमिका आहेत, त्याच्यामध्ये आपण जाणार नाही, आपण देश आणि राज्याचं आपल्या बघूया महाराष्ट्राचं. त्याच्यानंतर मित्रांनो आता भाजपकडनं घडलेल्या चुका महाराष्ट्रात, पहिली चूक अशी आहे की दोन हजार चौदाच्या वेळेला ज्यावेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शपथ घेतली त्यावेळेला मित्रपक्षाला जास्त म्हणजे इम्पॉर्टंट पदं न देता त्यांना नॉर्मल पदं दिली, खाते वाटप झालं आणि उपमुख्यमंत्रीपद हे त्यांनी दिलं नाही. त्याच्यामुळे शिवसेनाशी आणि त्यांचं कुरकुर व्हायला तिथनं सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसच्या वेळेला ह्यांनी अडीच वर्षाचा अडीच वर्षाचा जर फॉर्म्युला झाला असेल आणि जरी नसेल झालं तर भाजप हा मोठा मित्र आहे, मोठा भाव आहे या नात्याने मोठ्या भावाने आपल्या बारक्या भावाला अडीच वर्षासाठी द्यायला काय हरकत नव्हती. आता तसंही काय झालं की अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, भाजपला तर काही मिळालं नाही. याचपेक्षा जर भाजपनं अर्धे अर्धे घेतले असते तर गुन्ह्यागोविंदाने सगळे नांदले असते, बरोबर. पण हे झालं नाही, ह्याच्यामध्ये कुठेतरी इगो, ॲटिट्यूड या सगळ्या गोष्टींचा समावेश झाला आणि दोन हजार एकोणीसच्या वेळेला केंद्र सरकारने देखील हस्तक्षेप जास्त काही करायचा विचार नाही केला, सगळं राज्य सरकार राज्यातील नेत्यांच्या वरती सोपवून केंद्र सरकारने इग्नोर केलं, थोडक्यात आपण असं म्हणू शकतो. ही पहिली चूक घडली. दुसरी चूक घडली की आत्ता जे आपण म्हणू शकतो की मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय प्रॉपर ठीक मार्गाने सॉ सॉल्व्ह केला नाही किंवा सोडवला नाही. आणि तुम्हाला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणात असेल, धनगर आरक्षणात असेल, लिंगायत आरक्षणात असेल, इतर आरक्षणाच्या गोष्टी असतील, त्यातल्यात आपण मराठा आरक्षणाच्या गोष्टी किंवा आपण विचार करा, अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले, लाखो कोटीने मराठे एकत्र आले. त्याच्यानंतर तेव्हाही त्यांना आरक्षण मिळालं नाही, दिलं गेलं पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, त्या बऱ्याचशा घटना घडल्या. त्याच्यानंतर आता मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेमध्ये, नेतृत्वामध्ये मराठा समाज पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरला. लाखो कोटीच्या संख्येने मराठा समाजाने आपलं शक्ती प्रदर्शन दाखवलं. त्यामुळे मुंबईला आले, मुंबईला आल्यानंतर देखील त्यांना काही आश्वासनं दिली, तेव्हाही त्यांचं ते आश्वासनं पूर्ण झाली नाही आहेत. आणि बीड या ठिकाणी त्यांच्या आता ते जो हल्ला झाला वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, पण मला असं म्हणायचं आहे की माझा सांग थोडक्यात सांगायचा उद्देश आहे की सरकारने मराठा आरक्षण मुद्दा मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रॉपर म्हणजे ठीक हाताने हाताळला नाही आहे, त्याला प्रॉपर डायरेक्शन दिलं नाही आहे, त्यांना एकदम असं भिजवत ठेवलं किंवा ते चिघळल कसं हे जास्त प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं आज पाच ते सहा कोटी मराठे हे नाराज आहेत. त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, ज्या वेळेला दो दोन हजार चौदाच्या वेळेला आणि एकोणीसच्या वेळेला दोन्ही वेळेला न देवेंद्र फडणवीस यांनी छाती ठोकून सांगितलेलं की धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, त्यातल्या आता धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय माझ्या मी पहिल्या कॅबिनेट मी मीटिंगमध्ये फायनली निकालात लावू आणि धनगरांना मी आरक्षण देऊ. त्याच्यानंतर त्यांनी काही दिलं नाही आहे, कॅबिनेटमध्ये फक्त महादेव जानकरांना मंत्रिपद दिलं. त्याच्यानंतर त्याच वेळेला बघा शेतकरी आंदोलनं खूप झाले. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांसाठी खूप रान उठवलं होतं. त्याच्यानंतर ते शेतकरी आंदोलनही शांत झालं. राजू शेट्टींनाही मंत्रिपद दिलं, राजू आणि सदाभाऊ खोतांनाही मंत्रिपद दिलं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांपर्यंत काही पोचलंच नाही खाली. म्हणजे मित्रांनो एक गोष्ट सांगू का तुम्हाला, जो नेतृत्व करतोय त्याला फोडून त्यालाच थोडंफार पेढा बेडा भरवायचा, बाकीच्यांना असंच उपाशी ठेवायचं काम पाठीमागच्या काही दिवसामध्ये घडल्या, वर्षामध्ये घडलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आता तुम्हाला असं वाटत असेल की जो मेन नेतृत्व करतोय तो त्यांच्या बाजूला गेलाय. माझं कुठल्याही पक्षाला विरोध नाही, मी फक्त तुम्हाला सत्य परिस्थिती सांगून द्यायचा प्रयत्न करतोय की जनता जी आहे ना, जनतेला तुम्ही तसंच उपाशी ठेवलेलं आहे. जो नेतृत्व करतोय त्याला तुम्ही थोडंफार जेवायला दिलं, पण जनतेला हाय असं उपाशी ठेवलेलं आहे आणि जनता ती विसरलेली नाही किंवा जनतेच्या ते लक्षात आहे. माझं अजिबात कुणाला म्हणणं नाही की मी वर पॉझिटिव्ह निगेटिव्ह अजिबात काय बोलत नाही, मी तुम्हाला सत्य परिस्थिती ते सांगतोय. दुसरी गोष्ट, धनगर समाजाच्या आरक्षणात असेल, त्याच्यानंतर बऱ्याचशा भरती प्रक्रियेमध्ये देखील खूप विलंब झाला. आता महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा जागा ह्या रिक्त आहेत, त्या भरती भरलेल्या नाही आहेत. त्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या दहा वर्षाच्या काळामध्ये खूप जागा अशा आहेत की रिक्त जागा आहेत त्या. त्याच्यामुळं ह्या बऱ्याचशा घट घटक आहेत ना, हे नाराज आहेत ह्या सरकारकडून. आणि त्याच्यामुळं मला वाटतं की ह्या भाजपला ह्या चुका ज्या आहेत, घडलेल्या चुका हे सुधरू शकत होते त्या त्या वेळेला, ज्या त्यांनी सुधरवल्या नाहीत. त्याच्या पाठीमागे काय साधा सिंपल विषय, मराठा समाजाचा एवढा मोठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना माझं एकच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जर समाजामध्ये रोष असेल तर तो रोष कमी करण्याचं काम हे फडणवीस साहेबांचं होतं आणि ते त्यांनी जर केलं असतं तर डेफिनेटली मराठा समाज हा तुमचाच आहे. म्हणजे तसं आपण धर्मावरती जातीवरती आपण बघायला गेलो ना, राम मंदिराचं उद्घाटन जेव्हा झालं किंवा राम मंदिराची ज्या खुशी झाली, मराठ्यांनाही झाली, धनगरांनाही झाली, अहो सगळे आपले आपलेच आहेत ना सगळे लोक. मग तुम्ही राम मंदिराच्या खुशीच्या वेळेला जर तुम्ही हा आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लावला असता ना, तुमचे पंचेचाळीस काय शेहेचाळीस प्लस महाराष्ट्रातून तुमच्या जागा आल्या असत्या. एवढी तुमच्याकडे ताकद होती, पण तुम्ही एका पॉईंट टर्निंग पॉईंट घडला आरक्षणाचा विषय, त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरनं बाकीच्या अर्धा म्हणजे चार ते पाच कोटी नाराज लोकांना केलं तुम्ही. आणि इतर बाकीचे तर समाज आहेत, पण तुम्ही आपण तुम्ही त्यांना ग्राही गृहीत धरता तर आपणही त्यांना गृहीत धरू. पण ही जे मराठा समाजाचे आहेत त्यांना चार पाच कोटी लोकांना तुम्ही नाराज केलं आणि ही नाराजगी येणाऱ्या काळामध्ये परवडण्यासारखी दिसत नाहीये सध्या तरी, कारण खूप अंतर्गत सर्वे वगैरे येतात, भाजपलाही कळतंय. म्हणून अजून महायुतीचे बरेचसे जागांवरती निकाल म्हणजे उमेदवार अजून ठरत नाहीयेत, कारण त्यांनाही माहिती आहे की या ठिकाणी जर आपण उमेदवार दिले तर ह्या निवडून येण्याची दाट शक्यता कमी आहे. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये तुमचं काय मत आणि प्रतिक्रिया आहे? खरंच भाजपच्या ह्या सगळ्या पाच चुका घडलेल्या आहेत, अशा चुका ज्या ते दुरुस्त करून ठीक केलं असतं तर येणाऱ्या ह्या निवडणुकांमध्ये किंवा लोकसभा निवडणुकांमध्ये शंभर टक्के भाजपला महाराष्ट्रातून नक्कीच मोठा फायदा झाला असता. पण आता ते फायदा होईल का आणि ह्या चुकांबद्दल तुमचं काय मत प्रतिक्रिया मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.